हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी जास्त daily rutine वगैरे काही शेअर करणार नाही आहे. तर सगळ्यात पहिलं तर परी आता थोडीशी मोठी व्हायला लागली आहे, तर ती मंदिर जे आहे तर ती एका जागेला ठेवत नव्हती, तर त्यामुळं मग सगळं वरती ठेवावं लागलं, नाहीतर सगळे ते देव वगैरे सगळे विस्कटत होती, मग खूपच वाईट वाटतं. त्यामुळं मग वरती पण जागा आहे सेमच, मग म्हणून मग थोडंसं वरती देव जे होते तर ते ठेवून पूजा केली छान आणि छान वाटलं, म्हणून मग तुमच्यासोबत शेअर केली पूजा फक्त. त्याच्यानंतर काही व्लॉग कंटिन्यू नाही केला. आणि यावर्षी म्हणजे मला खूपच वारीला जायची इच्छा आहे, पण यावर्षीही नाही झालं, बघू आता कधी जायला होईल. तर माझे मामा जे होते तर ते गेलेत वारीला, तर त्यांनी काही तर थोडे व्हिडिओ शेअर केले, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि ही जी पालखी आहे तर प्रत्येक काही काही ठिकाणाहून मोठे म्हणजे छोट्या छोट्या पालख्या येऊन अशा माऊलींची, जे ज्ञानेश्वर माऊलींची किंवा संत तुकाराम महाराजांची बऱ्याचशाच अशा पालख्या आहेत, तर त्याला त्या पालखीला मिळतात छोट्या छोट्या. तर ही जी पालखी आहे तर ती बह्यामधली रामेश्वर बेटावरची जे 11 मारुतीपैकी एक देवस्थान आहे, तर तिथून ही पालखी निघाली होती. तर त्यांच्यासोबत मामाही निघाले होते. तर ते पालखीचं प्रस्थान आणि तिथलं थोडासा एक प्रसंग जे आहे म्हणू शकतो आपण, मलाही याच्याबद्दल जास्त माहिती नाही आहे, तर मी तेच तुमच्यासोबत शेअर करते थोडंफार.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली.
तर थोडंसं तिथला फील यावं म्हणून मी व्हॉईस वगैरे काही एडिट वगैरे नाही केला. आणि केस जे होते तर ते खूप थोडेसे गळायला लागलेत म्हणून थोडंसं मी आज केसांना जे आहे तर ते मसाज करते. आणि हे तेल जे आहे ते मी घरीच बनवलेलं होतं. हे तेल बनवताना मला फक्त कोरफड आणि कढीपत्ताच अवेलेबल होता, जास्वंदाची फुलं नव्हती. तर जास्वंदाची फुलं, कोरफड आणि कढीपत्ता हे जे आहे तर ते पूर्ण असं उकळवून घ्यायचं तेलामध्ये आणि मग त्याचं तेल जे आहे तर म्हणजे सगळं गाळून वगैरे काढायचं आणि तेल जे आहे तर तेच मी यूज करते, कारण केस खूप गळतात. आणि आधी थोडेसे थांबले होते, डिलिव्हरीनंतर खूप गळत होते, नंतर मध्ये बऱ्यापैकी थांबले होते पूर्ण. आणि आता ऑपरेशननंतर I think पूर्ण म्हणजे पहिल्यासारखेच खूप जास्त जायला लागलेत. तर परी इथं खाली माझ्या पायात होती, त्यामुळे मी म्हणजे मला पुढं वगैरे जाता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर थोडंसं फ्रेश होऊन त्यांना बाहेर वगैरे घेऊन गेलेली मी, खेळत वगैरे होत्या. तिथंच जरा बराचसाच टाईम गेला, त्यामुळे आज साडी वगैरे नेसायचं नाही झालं मला. आणि मग माझं जे गुरुवारचं व्रत चालू आहे तर तेच मी इथं पूजा मांडते व्रताची. आणि त्याच्यानंतर पूजा मांडून पूजा वगैरे केली. तर ह्या व्रताची माहिती मी तुम्हाला लवकरच शेअर करेन, कसं करायचं असतं वगैरे. तर तेच मग त्याच्यानंतर म्हणजे ह्याच्यातच खूप उशीर झाला. व्रताचं कथा पूर्ण वाचावी लागते, पूर्ण पुस्तक जे छोटंसं आहे तरी नाही म्हणलं तर अर्धा तास लागतो पूजा मांडताना आणि थोडंसं वाचताना वगैरे. आणि मग त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे. तर ह्या व्रताला हे एक असतं की मीठ वगैरे खायचं नाही आहे, आळणीच खायचं आहे. मग त्यामुळं थोडंसं काहीतरी बनवायला पण उशीर लागतो आहे.
तर त्यामुळं आजचा हा छोटासा व्लॉग शेअर करते. जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.